आंबेडकरांकडं एवढे एवढी वेगळी परिस्थिती होती. तालुक्याच्या ठिकाणी दहावीची परीक्षा होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तालुक्याच्या ठिकाणी दहावीची परीक्षा होती. तेव्हा रामजी बाबांनी विचार केला की आपण आपल्या कुटुंबाला घेऊन तर तालुक्याच्या ठिकाणी जाऊ शकत नाही. मग त्यांनी आपल्या मुलाला सोबत घेतलं मुलाला सोबत घेतलं तालुक्याच्या ठिकाणी भाड्याची खोली घेतली. त्या भाड्याच्या खोलीत दोघं राहू लागले. सकाळचा भीमराव आंबेडकरांचा सकाळचा अकराचा पेपर असायचा. सकाळी अकराला भीमराव आंबेडकर पेपरला जायचे, दुपारी तीनला पेपरहून घरी यायचे. तवर रामजी आंबेडकर यांनी स्वतः स्वयंपाक करून जेवण तयार करून ठेवलेले असायचे. ते यायचे, ताटावर बसायचे, जेवायचे. जेवण झाल्यावर विचारायचे, बाबा तुमचं जेवण, बाबा तुमचं जेवण. ते म्हणायचे, नाही भीमा तू जेवून घे, तुझं झाल्यावर मी जेवतो. नाही भीमा तू जेवून घे, तुझं झाल्यावर मी जेवतो. दुसऱ्या दिवशी सुद्धा तसंच. दुसऱ्या दिवशी गेले, दुसऱ्या दिवशी अकराला पेपर सुरू झाला, अकरा वाजता घरी तीनला आले, पुन्हा ताटावर बसले. ताटावर बसून जेवण झालं की पुन्हा विचारलं, बाबा तुमचं जेवण. बाबा म्हणाले, नाही बाळा तू जेवून घे, तुझं झाल्यावर मी जेवतो. पुन्हा तिसऱ्या दिवशी तसंच. पुन्हा तिसऱ्या दिवशी अकराला पेपर सुरू झाला, दुपारी तीनला सुटला, घरी आले, ताटावर बसले, जेवले. जेवून झाल्यावर पुन्हा विचारलं, बाबा तुमचं जेवण, बाबा तुमचं जेवण. मग तेव्हा लक्षात आलं तिसऱ्या दिवशी, तेव्हा तिसऱ्या दिवशी लक्षात आलं की आपणच जेव आपण जी भाकरी खाल्लेली होती आणि टोपलीत भाकरी शिल्लक राहत नव्हती. मग माझे बाबा जेवले काय, माझे बाबा जेवले काय? बिगी बिगी आले आणि म्हणाले, बाबा बिगी बिगी आले आणि म्हणाले, बाबा तीन दिवस झाले मी विचारतोय तुम्हाला, तीन दिवस झाले मी विचारतोय, बाबा तुम्ही काय खाल्लं, बाबा तुम्ही जेवलात का? तेव्हा बाबा बोलले, हो मी जेवलो. मग असं का बोलला बाबा तुम्ही? सांगा ना बाबा, तुम्हाला त्रास नाही का होत, तुम्हाला भूक नाही का लागत बाबा? तेव्हा रामजी आंबेडकर म्हणाले, अरे भीमा मला तुला एवढं मोठं झालेलं बघायचंय, मला तुला एवढं मोठं झालेलं बघायचंय की मलाच तुझ्याकडे बघताना मान वर करून बघायला लागेल, असं मोठं झालेलं बघायचंय. भीमराव भीमराव म्हणाले, प्रत्येक आईबापाचं प्रत्येक आईबाप आपल्यासाठी एवढ्याच खस्ता खात असतात, प्रत्येक आईबाप आपल्यासाठी एवढ्याच खस्ता खात असतात. आपल्या आत्ताच्या मुलांना विचारलं ना, का रे बाबा काय झालं होतं, ते म्हणतो आमची परिस्थिती नव्हती, आमची परिस्थिती नव्हती. अहो कसली परिस्थिती नव्हती? परिस्थिती माणसाला घडवत सुद्धा नाही, परिस्थिती माणसाला बिघडवत सुद्धा नाही. आपणच परिस्थितीला घडवतो आणि आपणच परिस्थितीला बिघडवतो, पण तरी म्हणतो आमची परिस्थिती नव्हती. मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील काय करोडपती होते का, का लखपती होते कुठले? साधं पुस्तकं घ्यायला पैसे नव्हते सरांकडं, सॉरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडं. पण तरीही त्यांनी स्वतः उपाशी राहिले, स्वतः उपाशी राहिले, पण मुलाला पुस्तकं आणून दिली. पण तेव्हा नाही का आली परिस्थिती आडवी? सांगा ना, तेव्हा नव्हती का आली परिस्थिती आडवी? पण तरीही पण तरीही पण तरीही अजून बोललं जातं की तुम्ही तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही गरीब गरिबीत असून सुद्धा तुम्ही हे केलं ते केलं असं बोललं जातं. आत्ता सुद्धा दहा वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये एक मोठा गुण होता, तो म्हणजे कुठला माहिती? दहा वर्षापूर्वीचं वाचलेलं पुस्तक आत्ता विचारलं ना, तीनशे पंचावन्न पानावरचं तिसऱ्या पॅराग्राफ मधलं चौथं वाक्य काय ते अजून सुद्धा सांगायचे आणि आता सुद्धा ते बरोबरच सांगत असते, सांगितलं होतं त्यांनी. मग आपल्या आत्ताच्या मुलांना विचारलं ना काल कुठली कविता म्हणलेलीस, त्याच्या ध्यानातच राहत नव्हती हो, त्याच्या ध्यानातच राहत नाही. आणि ते दहा वर्षापूर्वीचं वाचलेलं पुस्तक आणि आत्ता आत्ता सांगितलेलं बरोबर असायचं. प्रत्येक माझ्याही आई वडिलांकडून माझ्याही आई वडिलांकडून.